Yes lollipop. हे बघ दिन दिन दिवाळी.
चिकन बाउल वाली गुडछत याला याला ही चिटिंग आहे यार. अशी माझी टीम तुम्ही फितवता.
आम्ही बंडल म्हणतो.
बंडल ओके.
मला शंभरचं बंडल दिलं तरी चालेल.
सो यांना भाऊबीजेला मी बंडल टाकणार आहे. शंभर शंभर पाचशेचा टाकू का बंडल? पाचशे पाचशेचा बंडल टाकेन, पाचशे पाचशेचा बंडल.
पाहिजे.
ए ओरिजिनल बी ओरिजिनल पण पाहिजे तुम्हाला, बंडल पण पाहिजे.
बाई गुड्डू सांगते मला दोन जीन्स ना दोन टी शर्ट.
बोल.
मम्मी पण देतो मला दोन सिंपल साड्या ना दोन रेडीवेअर साड्या. झोप झोप अंगावर ये ना झोप.
तंतईला दोन दोन भारी साड्या, दोन सिंपल साड्या, तुला दोन टी शर्ट दोन जीन्स पाहिजेत ना. दीदी बघ कवरी, दीदी बघ कवरी सिंपल बोलते ते आपण देवस्थानी गेले व तो खणानारला ओटी भरताना का तो त्रिकोणी असते तवरा आणला तरी बस बोलते मला.
नाही आवरी सिंपल नाही, नावरी सभ्य पण नाही, नावरी चांगली पण नाही आम्ही.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. स्वतः दिवाळी चालू झालेली आहे आणि दिवाळीत पहिलाच संडे आलेला आहे मस्तपैकी. आणि मामा आलाय. मामा कसा आहे?
हाय, मस्त आहे, मजेत आहे.
आणि मामाला सीताफळ दिलेला, मामा बोलला नको मी नाही खात, तर तो सीताफळ मम्मीनी खाला.
हे घेतलं ना?
नाही नाही तो सीताफळ ज्यूस पिला, सीताफळ मम्मीनी खाला, तर ते नाही तो गोड नाही लागत नाही काय, आंबट लागला.
आंबट लागतो.
हा दुसरा आणला तो बोलते खराब आहे. तीस स्वतःचा खाला, दुसरा दुसरा आंबट होता, तिसरा आणला तो खराब आहे, चौथा आणला तो पण बोलते गोड नाही लागत.
आता उद्या संपवून टाक.
आता आता उद्या संपवून टाका.
इकडे बघ ना कसं, इकडे बघ. एक खराब नाही होते.
दाखवा तो एक यो एक खराब, बाकी रास घेतली ती.
एक ये ये बघ, चांगला असतं तर असं फेकलं असतं.
सो आणि इकडे संडे स्पेशल पप्पानी हा.
बाई
सो चला आपण मी पण सीताफळ माझा खाऊन झालेला आहे. या
अशी टिश्मा टिश्मा
मिनी घरांच्या बाहेर.
मामा बोल. हा मामा बोलायचा.
माऊ तुझ माऊ बस बस जय.
माऊ ने माऊची
ही माऊ आहे का? हा बघ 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 कशी माऊ आहे बघ. माऊला सांग फटाक्या दाखव.
माऊला बोल ची ब्लॅक,
सुंदर आहे ना माऊ, माऊ सुंदर आहे ना. माऊला सांग फटाक्या दाखव, फटाक्या. हे बघ, हे बघ फटाके, हे बघ. हे बघ माऊने फटाके आणले.
माऊला बोल ची ब्लॅक.
फटाके आणले. मामाने पण फटाके आणले तुला.
मग
मामांना मामाला सांगू का आता?
ते सांगू का तुला असं वाटलं का बाबा एकुलता एक भाऊच होता त्याला फटाक्यांच्या दुकानाच्या फटाके चुप रे, फटाक्यांच्या दुकानाच्या फटाके देवावे.
फटाके दाखव नाही सांगतो तो. फटाके दाखव का आधी आम्हाला?
अजिबात नाही.
ए माऊ माऊ माऊ,
हे बघ, हे बघ, टुट्टू टुट्टू टुट्टू, हे बघ फटाके बघ. तीन तीन दिवस. वाव.
ए माऊ, त्या दिवशी गाडीत कोणतरी पडला.
कोण पडला? मी तोच ब्लॉग बघत होती तर कस्टमर आला.
कसा पडला टुटू? कसा पडला? कसा ज्यूस कसा कसा पडला? कसा ज्यूस सांडला?
मामाने पडवलं तुला खाली? माऊला ऍड बोल, शी बोल, बोल मामाची बोल.
हा ए हा का
हा हा, दीदीने ना, मामाने पाडला.
दीदीनी पडला. सांग नो मामा, मामा एच,
मामाने असं धक्का दिला तुला.
मामा एच. ए टुटू माऊला हॅडबॉल इकडे बघ, असा हॅडबॉल माऊला इकडे बघ. ए टुटेरी,
वायर आहे ती, वायर नाही घेताची.
ए बघ असा असा हॅडबॉल इकडे बघ.
तीन तीन दिवाळी दाखव का त्याला? तीन तीन दिवाळी दाखव. काय दाखवत जा मी तो माऊला वाव नाही बोलत, बोल माऊ वाव.
अरे त्याला फुलभाजी
दाखव आधी पाऊस, फुलभाजी दाखव.
त्याचं तोंड तर दाखव.
माऊ आलती झाले बाबू.
ए हट हट,
टुट्टू हे बघ काय लॉलीपॉप, टुट्टू लॉलीपॉप, हे बघ लॉलीपॉप,
नो लॉलीपॉपची
येस लॉलीपॉप. हे बघ दिन दिन दिवाळी.
घे सांगतो.
चिकन बाव लॉलीपॉप गुडछत. याला याला ही चिटिंग आहे यार. अशी माझी टीम तुम्ही फितवता.
बाबा हे बघ काय, हे बघ काय फटाका.
माझी टीम फितवीत घेतले, माझी टीम फितवीत
वाव. तू पण पितो ना तू, पण तुझी टीम तू स्ट्रॉंग बनव ना.
यावी फितवतान.
पाऊस पाऊस पाऊस.
हे बघू नको रे टुटी, छी पाऊच ब्लॅक छी ब्लॅक.
वाव.
माऊला दे सांग, माऊला सांग दे.
हा? पाऊस नाहीये बोलते.
तीन
हे बघ, हे बघ, तीन तीन दिवाळी दाखव
ए माऊला सांग दे, माऊला दे सांग दे. ए माऊ दे, बाबूला दे.
पहिले सुरुवातीला सत्तर रुपयाला बॉक्स.
माऊ टुटूला ही बघ, एवढा महाग, एवढा महाग, एवढा महाग. बाकी बाकी दुकानात साठ रुपयाला भेटतो, एवढा महाग.
किती हवंय?
<laughs> एवढा महाग बाकी दुकानांमध्ये साठ रुपयाला भेटतो, एवढा महाग,
इथेच देऊ. थांब ना, तिथे नाही जायचं, तिथं पाला
एवढा महाग. आवाज वाढव का मोबाईलचा?
मामा पण आहे ना.
ए मोबाईलचा आवाज वाढव.
हा स्कॅनर देते, थांब मी जॉईन होते. थांब.
माझा स्कॅनर ते पाच बाय, माझा स्कॅनर चालू बघ, हे बघ माझा स्कॅनर देस.
गप रे, थांब जरा.
हे काय रे, दोन फटाके बघितलं तर माऊ माऊच्या टीम मध्ये गेला का? काय रे?
तुम्ही मला फटाके आणलेत का बोल? मामाला विचार, मला तीन तीन दिवाळी आणले?
हा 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 माऊची माऊची हट,
माऊला सांग मला तीन तीन दिवाळी आणले का सांग.
माऊ हट, माऊ हट. तू कर तू कर तू कर तू कर तू कर.
तो काय सांगतो?
दिन दिन ये मामाकडे ये, दिन दिन दिवाळी आणूया आपण.
फटाका आणला का मला?
ये
आणला आणला का विचार?
हे बघ तुला दाखवतो बघ, दिन दिन दिवाळी दाखवतो बघ तुला, मी दाखवतो बघ दिन दिन दिवाळी. इकडे बघ, हे बघ दिन दिन दिवाळी दाखवतो तुला.
आणले.
हे बघ दिन दिन दिवाळी, हे बघ दिन दिन दिवाळी, हे बघ हे बघ किती दिन दिन दिवाळी. हे बघ दिन दिन दिवाळी.
गुड्डू.
आता आता माऊला वाव बोल.
ए गुड्डू, तो त्याला सांगते तुम्ही दिन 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 आणले का?
हा.
माऊनी आणले दिन दिन बोलते.
हे बघ दिन दिन दिवाळी. हे बघ, हे बघ फुल, हे बघ पाऊच, हे बघ पाऊच,
तू आता तू आता माऊला वाव बोल.
हे बघ पाऊच.
माऊला वाव बोल.
ए पाऊस ये, पाऊस आहे. ची, आहे, हात हे बघ तू, ते बघ, हे बघ तुझी भूम बघ, हे बघ तुझी भूमी बघ.
हे बघ पाऊस इथे, हे बघ इथे पाऊस आहे मस्त. हे बघ, हे बघ मस्त.
वाव.
वाव, ती जुनी झाली गाडी.
पप्पा.
गाडी जुनी झाली, नवीन पाहिजे का? नवीन पाहिजे सांग मामाला. बोल, नवीन पाहिजे बोल. नवीन पाहिजे बोल.
पाहिजे तिला.
दिन दिन पाहिजे तुला.
मामा चालला, मामा चालला, मामाला बाय बाय करू. मामा बाय बाय.
पाहिजे.
हा मम्मी, युट्यूबच्या पेमेंट अकाउंटला माझा बँक अकाउंट टाकू का?
कोणचे?
तुझे
याचं कशाला पाहिजे मम्मी? नको सांग.
बाई, आरती करून टाकणार आहे ना तू?
शंभर शंभर रुपये.
हो मग शंभर शंभर रुपये.
अरे शरम ठेव जरा, शरम.
मग किती? नाही सर, आपण आपली शरम का लोकांना दाखवायची? मी माझी लाज शरम घरात ठेवून जात आहो. माझी लाज मी बा रूमच्या बाहेर नेत नाही.
मी भाऊ बीच रिटर्न लिहायला गला सुनले.
हम्म, तुम्ही ग्लास आणा ना, माझ्याकडून हजार रुपयाची आणि दोन हजार रुपयाची अपेक्षा ठेवा. शंभर रुपये टाकीन, शंभर रुपये.
मी मागितच नाही.
मग किती मागता?
अरे मला शंभरचं बंडल दिला तरी चालेल.
बंडल.
आम्ही बंडल म्हणतो.
बंडल? ओके.
मला शंभरचं बंडल दिलं तरी चालेल.
सो यांना भाऊबीजेला मी बंडल टाकणार आहे. शंभर शंभर पाचशेचा टाकू का बंडल? पाचशे पाचशेचं बंडल टाकेन, पाचशे पाचशेचा बंडल.
नव्हती पाहिजे.
अरे मुझे ना ओरिजिनल.
ए ओरिजिनल बी ओरिजिनल पण पाहिजे तुम्हाला, बंडल पण पाहिजेत.
तुला वाटलं तू हुशार. मला वाट मला नको पाचशेचा, मला शंभरचा पण चालेल.
अंजन पाहिजे त्याला, अंजन.
काय पाहिजे?
अंजन पाहिजे फक्त. अंजन.
म्हणजे
हे बघ अंजन.
अंगावर
अंगावा अंगाव दीदी की बोलायची अंगावा.
अंगावा.
अंगावा अंगावा.
अंगावा.
मग मी दर बँक डिटेल माझा चेक घेऊन येतात मी.
याचं मम्मी, याचं नको नको तो बँक डिटेल.
ना मी कंपनीचा फोन नाही, कंपनीचा फोन मग मी कंपनीचा मी कट करतो थांब, कंपनीचा फोन.
याच्या मागे लागू नको.
काय पडले?
सगळीकडे मला गोरगोरीत लोक दिसतात र.
दे इकडे फोन दे.
हे बघ आता गुड्डूचा आला फोन, हे बघ आता उचलले.
मम्मी, कौशल फोन चालू आहे.
नाही मम्मी,
मम्मी तुझं त्याचा नको देवा
मम्मी, आता तास तुला फोन चालू आहे, फोन देणे तुझ्या.
हे बघ मी गुड्डूची शपथ, हे बघ हात ठेवले. गुड्डू डोका इकडे कर. <laughs> सो इथे भाऊबीजेला तर यांना साड्या घे, साड्या यांना तुम्हाला साड्या नको, यांची डिमांड आहे का? एक गुड्डू
मग ते ना मी पण दोन मागेन.
काय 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 बोलता?
बाई गुड्डू सांगते मला दोन जीन्स ना दोन टी शर्ट.
बोल.
मम्मी पण सांगतो मला दोन सिंपल साड्या ना दोन रेडीवेअर साड्या.
T shirt. झोप झोप तो अंगावर आहे ना, झोप डोल्यावर घेऊन.
कशा भीक
टुटू मम्मीच्या डोळ्यावर देस.
कशा भीक मागतात बघ त्या.
मग दीदी बघ, दीदी सांगते मला फक्त तो मला दीदी दीदी बघ, दीदी कवरी सिंपल बघ. दीदी मारून टाकला फटका एक.
माझ्या दोन वर्षाच्या साड्या मी अजून शिवल्या नाही भाऊबीजच्या.
ए दीदी बघ, दीदी कशी सांगते, क- कशा बोलते मंगतान म-
मम्मी हिला भाभी द्यायची का गरज आहे मम्मी? हिला भाभीच्या साड्या शिवी ना, हिला काय देवाची गरज आहे भाभी?
म्हणून मी जीन्स ना टी शर्ट म्हणतो ना, दोन जीन्स दोन टी शर्ट मॉल मधून.
मम्मी होय तिकीला सेम नको साड्या जेऊ भाऊबीजेच्या. तिघ गुड्डूला आणि म्हणा, गुड्डू पनुला आणि म्हणा सेम जे, ही गुड्डूला वेगळी जे.
का ती लोक ती काली आहे म्हणून.
तिघी जे ना.
माझं दोन नाही बस मग नाही, दोन भाऊबीजची, दोन वर्षाच्या भाऊबीजच्या साड्या पण काही शिवून लावून मोकली.
<laughs>
माझ्या तशाच सेम, दोघींच्या सेमच साड्या.
ती तुझी चुकी आहे, ठेव.
तुझी चुकी मग. कट कर मम्मी, कट कर. यांच्या मागे लागते, कट कर.
ती तुझी चुकी आहे.
कट कर मम्मी.
ती मला बघायला आलती तेव्हा मी तीच लावलेली भाऊबीजेचीच साडी लावली.
हा, म्हणजे तुम्ही दोघे पुत्रा गेले.
मी किती पंकज भाऊ.
थांब रे.
हात हात खोल ना तू, बाय कर ना.
अरे याक मम्मी.
अरे माझ्या बांगड्या बघ कशा फुटल्या.
मम्मी बाय करते.
डायमंडच्या तशाच होत्या ना त्या.
ए गुड्डू,
आहे हिरव्या.
अंजन.
ए पंताईला दोन दोन भारी साड्या, दोन सिंपल साड्या, तुला दोन टी शर्ट दोन जीन्स पाहिजेत ना?
अच्छा.
दीदी बघ कवरी, दीदी बघ कवरी सिंपल बोलते ते. आपण द- देवस्थानी गेले व तो क- खणा नारळाची ओटी भरताना ते का तो त्रिकोणी असते तवरा आणला तरी बस बोलते मला.
नाही आवरी सिंपल नाही, नावरी सभ्य पण नाही, नावरी चांगली पण नाही मी.
तुम्हाला साड्या पुसत ना, कंची साडी पाहिजे बघा, चॉईस करा. कोणता कोणता कपडा पाहिजे चॉईस करा इथून. हा ते
दीदी नोकरले शॉपिंग मध्ये कपडे वाले या काही वालट टाकायचे कपडे न ते.
जर मग मी त्यांना चॉईस कपडे चॉईस करताना बघ.
मम्मी, मी खरं खरं सांगतो मम्मी, मला साडी नको ना.
मग काय पाहिजे मम्मी? ती बोलते मला साडी नको, तिची तिला साडी नेणार नाही भाऊ बीजला. चला टेन्शन मिटला. माझी जीन्स ना होणार तुला आता. लगीन होला आता गुड्डू, आता तुझं लगीन होला आता कवर तुझं कोणचं बिनचं मागून कपडे घालशील.
हे ठेव रे, ठेव.
उई, उई.
नुसता डोका आउट केला.
अकलला का कोणला तरी अकलला.